गडगडाट करत काळेभोर ढग आकाशात दाटून आले होते. एका जुन्या शांत कॉलनीत आर्या खिडकीपाशी बसून पावसाचं निसर्गनाट्य पाहत होती. मातीचा गंध दरवळत होता, झाडांच्या फांद्या वाऱ्याने झुलत होत्या आणि थेंबांची रचना जणू तिच्या मनातील आठवणींची नोंद घेत होती. आर्याच्या डोळ्यांमध्ये एका चेहऱ्याची आठवण स्पष्टपणे दिसत होती. आरव, कॉलेजमधील तिचा खास मित्र. नाही, फक्त मित्र नव्हे, तिचं पहिलं प्रेम. दोघांनी मिळून अनेक संध्याकाळी एकत्र पावसात भिजून घालवल्या होत्या. ते एका छत्रीत चालायचे, कटिंग चहा पीत हसायचे आणि एकमेकांमध्येच सगळं विश्व बघायचे. त्या छोट्याशा जगात मोठ्या स्वप्नांची जागा होती. पण काळाने दिशा बदलली. आरवला परदेशात एक उत्तम संधी मिळाली. जाताना त्याने आर्याला वचन दिलं होतं, लवकरच परत येईन. पण त्या दिवसानंतर वर्ष उलटून गेलं. त्याचा फोन कमी झाला आणि एके दिवशी थांबूनच गेला. आर्याने वाट पाहणं थांबवलं नाही, पण हळूहळू तिच्या मनात शंका, वेदना आणि न बोलता हरवलेलं नातं साचू लागलं. आज त्या आठवणींनी पुन्हा मन पोखरलं. तिला आठवत होतं त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून पावसातले गप्पांचे क्षण. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती एकटीच खूप काही बोलत होती, स्वतःशीच. अचानक दरवाजाची बेल वाजली. ती चमकली, पावसात कोण येईल? ती सावधपणे दरवाजाकडे गेली आणि दरवाजा उघडला आणि क्षणभर तिचा श्वास थांबला. समोर आरव उभा होता. पूर्ण भिजलेला, चेहऱ्यावर थोडासा अपराधी भाव, पण डोळ्यात अजूनही तीच ओळखीची माया आणि जिव्हाळा. आर्या, तो म्हणाला, आवाज हळू आणि थरथरता. मला वेळ लागला, परिस्थिती अवघड होती, पण मी प्रत्येक क्षण तुझी आठवण काढत होतो. आज पुन्हा यायला हिंमत केली, कारण मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. आर्या काही क्षण काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यातले अश्रू गालावरून ओघळू लागले, पण ते दुःखाचे नव्हते. ते होते आश्चर्याचे, आनंदाचे आणि साठवलेल्या भावना अचानक उफाळून आल्याचे. मी तुझीच वाट बघत होते, ती हळूच म्हणाली. आरवने तिच्या हातात गरम कॉफीचा कप दिला, अगदी तसाच जसा ते कॉलेजमध्ये एकत्र घेत असत. मग दोघंही खिडकी शेजारी बसले. बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता, पण आता त्या थेंबांमध्ये वेदना नव्हती. होती शांतता, गोडी आणि पुन्हा एकदा एकत्र चालायला सुरुवात झालेल्या प्रवासाची.